काय झालंय?
येडवाणी येडवणी करतो.
हां, तुला सगळं कळतंय, तू कसं काय एवढं होतंय असं म्हणतोय?
असं होतं.
अच्छा अच्छा, ड्रिंक घेतो त्याच्यामुळे काय. पण तू ड्रिंक घेतो, घरच्यांना तर तकलीफ नाही सगळी. दवाखान्यात या, बसा, सगळं करा. सोडशील का दारू? सोडून टाक. हे बघ, घरच्यांना इथे येऊन बसावं लागतंय दवाखान्यात, औषध घ्यावं लागते. हां, सोडशील ना? ओके, नमस्कार. काय अडचण? हां, सांगा बरं तुमची काय अडचण आहे?
या पोराला वर अक्षय खंडागळे.
कुठे आहे तो? काय अडचण आहे? हम्म.
तेवढं आपल्या आईचं करायचं.
काय काय तू?
गावाकडं आली.
हां, कुठून आलाय तुम्ही?
इंदापूर बावड्यावर.
इंदापूरवरून आले तुम्ही. कुठे आहे तुमचा पेशंट?
हे काय येत आहे.
काय झालंय त्याला?
डिस्चार्ज दिलाय म्हणलं हे जायचं.
डिस्चार्ज दिलाय. मग तुम्हाला कुठे जायचे आता?
आता घरी म्हणलं एक पैसा माझ्याकडे एक रुपया सुद्धा नाही.
किती रुपये भरायला सांगितले तुम्हाला?
दोन हजार कितीतरी नऊशे.
नऊशे सोळा रुपये.
हा.
डॉक्टर साहेब, आता हे इंदापूरहून आलेले आहेत, यांना यांना नाही हरकत नाही.
तेव्हा तिकीट बघा.
दोन हजार नऊशे सोळा रुपये बिल कशाचं यांचं? यांना महात्मा फुले जन आरोग्य योजनेत आपण लाभ देऊ शकत नाही का?
नाही, तसं काही याच्यावर उल्लेख नाही आहे.
द्यायला पाहिजे आपण. त्यांचं ताबडतोब त्या जन महात्मा फुले जन आरोग्यामध्ये घ्या, त्यांचे ते बिल माफ करून घ्या आणि बरोबर आहे, तुम्ही तुमचं हे झालं की मग तुम्ही जाऊ शकता.
हो.
प्रवासाला पैसे आहेत का तुमच्याकडे इंदापूरला जायला?
नाही नाही, आता मी इथंच राहणार नाही ना आता पैसे.
रा राहताल ना? डॉक्टर साहेब, हे महात्मा फुले जन आरोग्यामध्ये यांचं घ्या, ताबडतोब यांचं बिल माफ करा आणि यांना घरी जातील असं बघा. ठीक आहे. काय नाव तुमचं?
नाथाबाई लक्ष्मण पाटवळे. माझ्या दोन दोन्ही पोरं मेलेले होते आणि मला कोणच नाही.
नाथाबाई पाठवळे, इंदापूरचे तुम्ही. बरं, हरकत नाही. आता हे तुमचं बिल हे माफ करायला सांगितलेलं आहे. ओके ओके होईल सगळं. ठीक आहे. प्रवासाला पैसे आहेत का तुमच्याकडे?
आहे म्हणून
आहेत ना? चलो.
मी राहणार आहे इथं.
मित्रांनो, ही एक सर्वसामान्य यांची दोन मुलं वारलेली आहेत आणि एक मुलगा आहे.
मला कोण नाही बघा.
हां, आणि इथे महापालिकेने त्यांना बिल भरायला लावलेले. खरं तर असे निर्धन जे लोक आहेत त्यांच्यासाठी महात्मा फुले जन आरोग्य योजना आहे, तरी पण कोणत्या अधिकाऱ्याने ह्यांचं बिल काढलेले आहे आणि ह्यांचं बिल काढून ह्यांना इथं अडकवून ठेवलेले. आपण ताबडतोब डॉक्टरांना सूचना दिलेली आहेत की त्यांचं बिल माफ करा, महात्मा फुले जन आरोग्यमधून घ्या आणि यांना ताबडतोब यांच्या पेशंटला डिस्चार्ज करा. आणि प्रवासाची जर त्यांना पैसे नसतील तर ते मी विचारलेले, जर असं कोणाला पैसे लागले तर मला वाटतं ती ती पण सोशल वर्कर आहेत. येस. तर मित्रांनो, जर तुम्ही असं वाय सी एम सारख्या एखाद्या सरकारी दवाखान्यात आले, तुम्हाला बिलाची काही अडचण आली तर लगेच आम्हाला संपर्क करत चला. आणि त्या पेशंटला आपल्या नातेवाईकाला घरी घेणे घेऊन जाण्यासाठी नातेवाईकाकडे प- पैसे नसतील तर ते सुद्धा देण्याची इथं व्यवस्था असते. ही माहिती तुम्ही समजून घ्या. त्यामुळे जे निर्धन आहेत, दुर्बल आहेत, त्यांनी स्वतःला आता दुर्बल समजायची गरज नाही. तुमच्या पाठी शासन उभं राहणार. फक्त तुम्हाला कायदा माहीत पाहिजे, त्या योजना माहीत पाहिजेत. मी डॉक्टर शगुन यांचं अभिनंदन करतो की त्यांनी तातडीने यांचं हे बिल माफ करण्यासाठी जी काही शासकीय प्रक्रिया आहे ते राबवायला तयार आहेत.
हे अनुदान आलंय का बघायला ते पण नाही आलं माझं अनुदान आता.
बर.
दुसरीतनं आलं माझं
यांच्याकडे
काहीच नाही आलं म्हणतात.
कोणतं अनुदान तुम्हाला येण्याचं यायचं होतं?
निराधार.
बघा, संजय गांधी निराधार योजनेमध्ये जे काही अं, हा, संजय गांधी निराधार योजनेमध्ये जे काही अनुदान येतं दर महिन्याला, ते या महिलेला गेल्या चार महिन्यापासून मिळालेलं नाही.
चार महिना आलं नाही अजून.
मला सांगा, ह्या मावशी सरकारच्या लाडक्या बहिणी योजनेमध्ये बसत नाहीत का? म्हणजे लाडक्या बहिणीचे दीड हजार तर नाहीच नाहीत, ते मिळाले का तुम्हाला दीड हजार रुपये लाडक्या बहिणीचे?
नाही नाही मला
लाडक्या बहिणीचे मिळालेले नाहीत आणि यांना संजय गांधी निराधार जे असतं त्याचंही काय मिळालेलं नाही. हे हा, आता गेले चार महिने, हा चार महिने हा, त्यांना संजय गांधी निराधार योजनेचा काही लाभ मिळालेला नाही आणि दवाखान्यात त्यांना एक एक रुपयाची गरज असताना सरकारची त्यांना कोणतीही मदत झालेली नाही.
अगोदर अगोदर भेटलेलं आहे ते पण म्हातारी आली.
ठीक आहे.